नमस्कार. वसई पोलीस स्टेशन अंतर्गत नायगाव खोचोडी ह्या गावातील शाळकरी मुलं ही दुपारी शाळा सुटल्यानंतर साधारणतः 1 ते सव्वाच्या दरम्यान घरी जात असताना घरच्या रस्त्यावरती मधोमध दोन तीन वेषांतर केलेले दोन तीन अनोळखी इसम तिकडे दिसले आणि त्यांनी ह्या मुलांना थोडंसं वेगळ्या पद्धतीने बोलायला सुरुवात केली. त्यानंतर मुलं घाबरली आणि मुलं धावत गेली. मुलं गावात गेल्यानंतर ते त्या मुलांच्या आई वडिलांना जेव्हा माहीत पडलं तेव्हा ती मुलं त्या शाळकरी मुलाला ज्या ठिकाणी अडवणूक केलेले इसम होते त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी बघितल्यावरती मुलांना काहीतरी वेगळ्या पद्धतीने बोलतायत हे जेव्हा समजलं तेव्हा ते वसई पोलीस स्टेशनला त्या इसमाला घेऊन आले. ही सविस्तर घटना काय आहे ही ऐकण्यासाठी मुलांचे पालक आपल्यासोबत आहेत. ते काय सांगतात ते आपण ऐकूया. तुमचं नाव काय साहेब?
माझं नाव संदीप मणाचे. हे आज दुपारच्या सुमारात माझ्या मुलींबरोबर खूप वाईट घटना घडली. मी दुपारच्या म्हणजे माझ्या मुली सकाळी स्कूलमध्ये जातात. सकाळी त्या 12:50ला स्कूलमध्ये जातात आणि दुपारी त्या 1च्या सुमारात घरी येतात. तर दुपारी 1च्या सुमारात त्या मुली माझ्या दोन्ही घरीच होत्या, सियाना मणाचे आणि एंजल मणाचे. तर दुपारी अशी घटना घडली की खोचोड्या गावाच्या इकडे 5 मिनिटं अंतरावर एक कुरण आली म्हणून एक गाव आहे. तिकडे ते दोन ते छक्के म्हणतात, ते आपले म्हणजे नॉर्मलच माणसं होती, पण ते त्यांनी वेषांतर केला होता, कपडे त्यांनी चेंज केलेले असे तिकडे ते उभे होते दोघं जण. ते अचानक मुली स्कूलमधून येत असताना त्यांना पकडायला त्यांनी धाव मारली आणि त्यांनी मुलींना सांगितलं की आता आम्ही तुम्हाला घेऊन जाणार. ते डायरेक्ट त्यांना बोलले की तुम्हाला आता आम्ही घेऊन जाणार सांगते. तर मुलींनी कशी सायकलवर येत होत्या दोघी जणी, तर कशी कशी त्यांनी सायकल फास्ट मारली आणि तिकडून निघून गेल्या आणि खूप जोरजोरात ओरडायला लागल्या. जशा ते ओरडायला लागल्या, ते चिंचाळले ऐकून ते ते दोघं पळून गेले. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने 15 मिनिटानंतर अजून माझा भावाचा मुलगा एक गॉडविन म्हणून तो आला स्कूलमधून. त्याला पण त्यांनी असं तेच प्रकार केला त्या लोकांनी. तर त्यांनी सांगितलं, हिंदीमध्ये त्याला विचारलं की अब लोग तुम लोग किधर जा रहे हो? तो तो बोलला की हम लोग घर पे जा रहे हो. तो त्यांनी सांगितलं, अभी घर पे नहीं जाने का, हम लोग के साथ चलने का बोलते हैं रिक्शा में जाके, अभी तुम लोग हमारे कब्जे में आए तो हमारे साथ चलने का, ऐसा बोला हिंदी में. त्याला काही समजलं नाही, लहान मुलगा होता मराठी. तो त्याच्या मित्राला काय बोलला की आता आपल्याला पकडायला आल्यात, चोर आल्यात पकडायला, आपण इथून निघून जायचं पळून. तो त्यांनी पण जोरात सायकल मारली, कसे कसे ते पण घरी पळून गेले. आणि मी जेवायला बसलेलं मिसेस बरोबर घरी 1च्या सुमारात, 1:15च्या सुमारात. माझी मुलगी, मोठी मुलगी एंजल, ती घरी आली पूर्ण म्हणजे तो युनिफॉर्म होता आणि तो माखलेला होता याच्या याची आपल्या याच्यानी पाण्याने. तर मी विचारलं, बाई काय झालं? तर ती म्हटली की असा असा प्रकार झाला तिकडे, ते दोन छक्के होते ना, ते आमच्या सांगते मागे लागलेले सांगते, त्यांनी आम्हाला चाकू पण काढले, त्यांनी रिक्षा पण होती तिकडे, ते बोलतात आता रिक्षा ते तुम्हाला घेऊन जाणार सांगते. मग ती रडायला लागली, ती सांगत सांगता रडत होती म्हणजे दोन्ही मुली.
मग मी माझ्या मित्राला फोन केला. माझा मित्र आहे कुंदन सुतार म्हणून, त्याला फोन केला. तो बोलला की 5 मिनिटात लवकर तिकडे पोहोच तू कोरोनालीला. मी तिकडे 5 मिनिटात पोहोचला आणि एक माझा अजून एक मित्र होता संदीप, त्याला मी घेऊन गेला गाडीवरती. यांना ज्यांनी दोघांनी घाबरवलेले तर ते पुढे निघून गेलेले, पळालेले तिकडे. आणि त्यांचा तिसरा मेंबर एक अजून होता तो आणि रिक्षा चालक होता, त्यांनी रिक्षा पण आणलेली. आणि ते राहतात आता ठाण्यामध्ये राहतात, त्यांचं गाव दुसरं आहे पण ते ठाण्यामध्ये राहतात. हे तिघं जण आहेत आणि एक रिक्षावाला आहे, ते चौघं ठाण्यामधूनच आलेले ते. मी तिकडे गेलो तेव्हा रिक्षा होती, रिक्षामध्ये एक जण होता आणि रिक्षावाला होता. मी त्यांना विचारलं, तुम्ही असं का प्रकार केला मुलीबरोबर माझ्या? ते बोलतात की आम्ही असं काही केलंच नाही, बोलतो आम्ही शपथ घेतो, हे बोलतो, कसं काय ना काय बोलायला लागले. मग पूर्ण गाव जमा झाला, असं तसं झालं, भरपूर झालं. मग नंतर मग आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लीट केली, वसई पोलीस स्टेशनला. पोलीस आले, मग त्यांना गाडीत टाकून तिघांना आणि त्या रिक्षा चालकाला घेऊन इकडे आणलाय. आता पोलिसांनी तपास सुरू केलाय, त्यांच्यावर कारवाई आम्ही केली, गुन्हा दाखल केलाय. आता पोलीस जे काही घेतील निर्णय त्याच्यावरती.
तुम्हाला त्या माणसाला बघितल्यानंतर कसं वाटतं की हे खरोखर चोर आहेत की कसं काय वाटतं तुम्हाला?
हो हो हो, गॅरंटेड वाटलं. कारण त्याला आम्ही जेव्हा रिक्षावाल्याला विचारलं ना का बाबा तू इथे कसा आला, कारण त्याची रिक्षावरती ठाणे काहीतरी ठाण्याचं नाव पण लिहिलं, ती ठाण्याची रिक्षा आहे. तो बोलतोय की मी भाडं घेऊन आलाय म्हणते. तर बरं इकडे लांब, एवढ्या लांब एवढं भाडं घेऊन आलाय, तो भाडं घेऊन आलाय, तो तुझ्या मोबाईलवर आपण हे करतात ना, तो दाखव ना बाबा कुठे भाडं घेऊन आलाय, कुठं बोला पुढेच घरामध्ये आला, बरं चल बाबा मला दाखव. तो नाहीच बोलतो, नाहीच बोलतो. नंतर पूर्ण गाव जेव्हा उठला तेव्हा तो एकदम घाबरला. नंतर समजला का हा यांच्या पहिले आम्हाला काय खोटं बोलला तो की मी ह्यांच्याबरोबर नाही बोलतोय, मी बोलतोय रिक्षा माझी लावले आणि तो येऊन डायरेक्ट बसलाय, त्याचा माझा काही संबंध नाही. नंतर समजलं की हाच त्यांना घेऊन आलाय, म्हणजे तो आम्हाला खोटं बोलला. म्हणजे गॅरंटेड ते चोरी करायला आले असतील. आणि हे 2-3 दिवस तिकडे येऊन त्यांचं ते चाललेली पहारेकडे चाललेली, 2 दिवस येऊन ते तिकडे, हा 2 दिवस येऊन तिकडे ते असायचे बसायचे, पण त्यांनी कोणाला इजा केली नाही.
रेकी चालू होती, रेकी चालू होती.
तेव्हा त्यांनी बघून ठेवलं की दुपारच्या सुमारात 1च्या सुमारात ही पोरं लहान मुलं येतात, आपण एक दिवस त्यांना असं काहीतरी पकडू किंवा काही त्यांचा प्लॅन असेल. मग त्यांनी 2 दिवस काही केलं नाही, पण गावातल्या मुलांनी यांनी बघितले येतात ते बसतात. आता आपल्याला एवढं माहिती नाही ना की बाबा कोण असतील, पण आजच्या दुपारच्या सुमारात ही घटना घडली अशी वाईट.
ताई, ह्या सर्व घटनेवरती बघितल्यानंतर तुम्ही काय सांगता?
ही आमच्या गावात अशी घटना एकदम भयानक म्हणजे धक्कादायकच आहे. पहिल्यांदाच अशी घटना झालेली आहे आणि याच्या पुढे होऊ नये याची खबरदारी पोलिसांनी घ्यावी. आणि पोलिसांनी आमच्या इथे म्हणजे 2-3 फेऱ्या तरी माराव्या आठवड्यातून, राऊंड मारावी एक, अशी आमची एक सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने मी त्यांच्याकडे मागणी करते.
म्हणजे मुलं जेव्हा शाळेतून सुटतात त्यावेळेला तुमचं मन
दुपारच्या टायमाला जेव्हा मुलं शाळेतून येतात, संध्याकाळच्या टायमाला सुद्धा कोणी नसतं त्या एरियामध्ये. जिथे ही घटना झाली ना त्या एरियामध्ये कोणीही नसतं. त्यावेळेस एक पोलिसांनी एक राऊंड मारावा अशी आमची प्रत्येक म्हणजे गावाची पूर्ण हे आहे, इच्छा आहे.
इच्छा आहे.
तुम्ही हा जेव्हा प्रकार घडला तेव्हा तुम्ही तिकडेच गावातच होते का?
नाही, मी त्यावेळेला माझ्या घरी होतो. मला फोनवरती हा प्रकार घडल्याचं समजलं. जसं समजलं, बाय that time ते पोलीस स्टेशनला आणलेलं होतं. तेव्हा मी पोलीस स्टेशनला आलो, काय प्रकार आहे याची माहिती घेतली. तेव्हा जी माहिती मिळाली ती तुम्हाला एक्सप्लेन केलेलीच आहे. पण हां, बोला.
तुम्हाला काय वाटते, हे जी आलेली, हे जे चोर आलेले, हे खरोखर मुलं चोरायलाच आलेले असं तुम्हाला वाटते?
शक्यता नाकारता येत नाही, कारण ज्या प्रकारचे त्यांनी कपडे घातलेले आहेत ते तृतीयपंथी म्हणजे चेहऱ्यावर कुठल्याही परिस्थितीत वाटत नाहीत.
तर आपण बघितलं, ह्या ठिकाणी जे गावकरी आणि मुलांचे पालक आलेले आहेत त्यांचं म्हणणं एकच आहे की हे जे माणसं आलेली ह्यांनी पेहराव बदली केलेला, ह्यांनी आपला वेषांतर केलेलं आणि वेषांतर करून बरोबर शाळेचे सुटण्याचा टाइम बरोबर हेरून त्या ठिकाणी हे थांबलेली आणि मुलांना सांगितलं की तुम्ही आता आमच्यासोबत चालायचं. म्हणजे मुलांना कुठे हे फसवून मुलांना घेऊन जाण्याच्या तयारीत होते, परंतु त्या मुलींनी, एका मुलीनी दाखवलेली हिंमत, त्यामुळे गावातील लोक येऊन ह्यांना पकडलं आणि दुसऱ्या दोन मुलांची देखील तिथून सुटका केलेली आहे. Vasai Live Newsसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.